नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की ज्या पेशंटमध्ये AMH 0 ह्या थरात असतं, म्हणजे 1 पेक्षा कमी असतं, त्यांना नॅचरली बाळ होणं शक्यच नाही का, असा अर्थ आहे का? तर ह्यामध्ये बऱ्याच क्लिष्ट गोष्टी असतात. ज्या वेळेला आपण AMH बद्दल बोलतो, तो एक हॉर्मोन आहे आणि गर्भधारणेची कार्यक्षमता कशी आहे, म्हणजे चांगली आहे का वाईट आहे, आपल्या हातात वेळ भरपूर आहे का, हे सगळं सांगणारा जो हॉर्मोन आहे त्याला AMH असं म्हणायचं. आता AMH ज्या वेळेला नॉर्मल पेशंटमध्ये ओव्ह्युलेशन व्यवस्थित होत असतं, वय लहान असतं, त्यावेळेला साधारण 2च्या पुढे असा असतो. ज्या वेळेला AMH 1 पेक्षा खालावतो, ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रेग्नंट होऊच शकत नाही, पण टाइम टू प्रेग्नन्सी म्हणजे प्रेग्नंट होण्यासाठी लागणारा वेळ हा कमीत कमी असावा आणि घाई करण्याची गरज आहे असा हा हॉर्मोन आपल्याला सांगतो. ज्या स्त्रियांना आपल्याला स्त्रीबीज मिळतात साधारण पाळी चालू झाल्यानंतर, ती रजोनिवृत्तीला संपतात आणि बऱ्याच पेशंटचं 35 नंतर AMH हे 1 पेक्षा खालावतं. त्यामुळे अशा वेळेला साध्यासुध्या पद्धतीने अजिबात वेळ वाया घालवू नये, कारण जे काय थोडेफार अंडी असतील त्यामधनं सुद्धा आपल्याला बाळ बनवून तुम्हाला स्वतःची प्रेग्नन्सी ही घडवून आणता येते. त्यामुळे AMH जर कमी असेल तर घाबरून जाऊ नका, योग्य टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञांना दाखवा, त्या अनुषंगाने शंकेचं निरसन करा आणि त्याप्रमाणे सुचवलेल्या ट्रीटमेंटप्रमाणे पुढे जा. धन्यवाद.